कुख्यात गँगस्टर शरद मोहोळ ह्याची पुण्यात भर दुपारी गोळ्या घालून हत्या करण्यात आली आहे. या गुन्ह्यात आतापर्यंत साहिल उर्फ मुन्ना संतोष पोळेकर ह्याचं नाव समोर आलं होतं. मात्र आता पहिल्यांदाच यामागचा मास्टरमाइंड समोर आला आहे. पुढे व्हिडिओ पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कुख्यात गँगस्टर शरद मोहोळच्या हत्येच्या आरोपात पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने 8 जणांना सातारा रस्त्यावरील शिरवळ जवळून अटक केली आहे. त्यांच्याकडून 3 पिस्तूल हस्तगत करण्यात आलेत. मुठा खोऱ्यातील गुन्हेगारी वर्चस्ववादातून हा खून झाला असल्याचं आरोपींच्या प्राथमिक तपासातून समोर आलंय. नामदेव कानगुडे उर्फ मामा हा या हत्येचा मास्टरमाइंड असून अतिशय नियोजनबद्धरित्या पोळेकरसह 2 जणांना मोहोळ टोळीत महिनाभर आधी घुसवून ही हत्या करण्यात आली. शरद मोहोळ ह्याच्यावर त्याच्या सोबत असलेला साहिल उर्फ मुन्ना संतोष पोळेकर आणि त्याच्या इतर साथीदारांनी गोळीबार केल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. धक्कादायक म्हणजे शरद मोहोळचा खून करणारा मुन्ना कोळेकर महिनाभरापासून शरद मोहोळकडेच काम करत होता. टोळीचा सदस्य म्हणून तो त्याच्या सोबत होता. पैशांच्या देवाणघेवाणीतून दोघांमध्ये वाद उडाला. या आजही सकाळपासून तो सोबत असल्याची माहिती मिळाली आहे. दुसरीकडे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही शरद मोहोळ याच्यावर त्याच्या साथीदारांनी हल्ला केल्याची प्रतिक्रिया दिली आहे.